नमस्कार, मी राहुल कुलकर्णी आणि आज आपल्यासोबत सकल मराठा समाजातली विधिज्ञ मंडळी, कायदेतज्ञ मंडळी आहे आणि विषय आजचा खूपच संवेदनशील आहे. अॅट्रॉसिटी दोन्ही बाजूनी संवेदनशील झालेला विषय. आज भालचंद्र मुनगेकर यांनी इंडियन एक्सप्रेसमध्ये एक आर्टिकल लिहिलं आहे. त्यात भालचंद्र मुनगेकर सर असं म्हणतात, in Maharashtra out of seven thousand three hundred and forty five cases of atrocities brought for the trial in the state in twenty fourteen, only fifty-nine persons were convicted. सात हजार तीनशे पंचेचाळीस केसेसमध्ये दोन हजार चौदामध्ये एकोणसाठ लोकांना कन्व्हिक्शन झालंय. आपल्या महाराष्ट्राचा कन्व्हिक्शन रेट आर आर पाटलांच्या काळामध्ये आठ टक्के होता. अलीकडे मुख्यमंत्री तो पंधरा टक्के झाला वगैरे क्लेम करतात, I am not sure. त्या ॲव्हरेजपेक्षा हा average zero point zero eight percent इतका कमी आहे. महाराष्ट्रामध्ये अॅट्रॉसिटी केसेस हाताळण्यासाठी फक्त तीन स्पेशल कोर्ट्स फॉर्म्युलेट झालेत असं मुनगेकर सर म्हणतात. आणि हा विषय म्हणजे कायद्यात बदल करणं किंवा कायदा रद्द करणं हा पूर्णपणे केंद्र सरकारचा अखत्यारीतला विषय, राज्य सरकारचा याच्याशी संबंध नाही असं मुनगेकर सरांचं मत आहे. ही झाली एक बाजू. आता ह्या सकल मराठा समाजातल्या विधिज्ञ मंडळींना दुसरी बाजू मला त्यांच्याकडनं जाणून घ्यायची आहे, कारण महाराष्ट्रातल्या प्रत्येक मोर्चामध्ये वकील खूप मोठ्या संख्येने येतात मराठा समाजाचे. काय म्हणजे ही एक बाजू झाली आणि आता प्रत्यक्ष वास्तव.
सर्वप्रथम मी आपणाला सर्वांना सांगू इच्छितो की मराठा समाजाची मागणी ही अॅट्रॉसिटी ॲक्ट रद्द करा अशी कधीच नव्हती आणि नाही. अॅट्रॉसिटी ॲक्टमध्ये ज्या काही जाचक तरतुदी आहेत, ज्याचा काही समाजातले काही विध्वंसक घटक हे गैरवापर करतायत आणि त्याचा फायदा म्हणजे तोटा,
ठीक आहे, ठीक आहे, लगेच एक्सप्लेन करा विध्वंसक गट आणि काय म्हणजे कसा गैरवापर होतो.
उदाहरणार्थ खोट्या केसेस दाखल करणं.
एस सीमध्ये जाती किती आहेत? एकोणसाठ जाती आहेत. या एकोणसाठ जातीचं जर विश्लेषण केलं, फक्त एकच जात फक्त ॲग्रेसिव्ह आहे. नाईन्टी नाईन पर्सेंट ॲट्रॉसिटीच्या त्याच केसेस करतात, दुसरं कोण काय करत नाही, दुसरा संबंध आहे.
मुद्दा हाच आला की अॅट्रॉसिटीज, मुनगेकर सरांचा आज एक आर्टिकल आलं की अॅट्रॉसिटीच्या गैरवापराची जी स्टॅटिस्टिक्स आली त्याच्यामध्ये कन्व्हिक्शन रेट खूप कमी आहे, zero point zero eight percent. परंतु ग्राउंड रिअलिटी काय, म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात मराठा समाज काय येतोय रस्त्यावर, विशेषतः वकील?
त्याचं कारण एक आहे की ज्या केसेस दाखल होतात त्या केसेसमध्ये कायद्यातलं जे कलम आहे, अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायदा जो आहे त्याच्यामध्ये जे कलम चार आहे, या कलम चार प्रमाणे जर एखाद्या सरकारी अधिकाऱ्यानं जर काम केलं नाही तर त्याला दंडित करण्याचं प्रोव्हिजन आहे, म्हणजे त्याला शिक्षा होते. त्यामुळे पोलिसांच्याकडं तक्रार आली की पोलिसांना जरी वाटलं की ही तक्रार खोटी आहे तरी त्यांना गुन्हा नोंदवल्याशिवाय पर्याय नाही.
आणि दुसरा यातला महत्त्वाचा भाग असा आहे की फिर्यादी जरी कोर्टात होस्टाईल झाला किंवा फितूर जरी झाला तरी त्याला मिळालेलं जो कॉम्पेन्सेशन आहे, नुकसान भरपाई आहे, ती त्याला परत करण्याची कुठेही प्रोव्हिजन नाही आहे. म्हणजे परत शासनाला ते त्याच्याकडनं घेण्याची प्रोव्हिजन नाही आहे. ही प्रोव्हिजन होण्याची महत्त्वाची गरज आहे. कारण कसं आहे, कॉम्पेन्सेशन मिळण्यासाठी काही खोट्या केसेस जर दाखल होत असतील आणि फिर्यादी जर कोर्टामध्ये फितूर होत असेल तर अशा केसमध्ये त्याला दिलेली नुकसान भरपाई पुन्हा शासनाने वसूल करण्याची तरतूद करणं गरजेचं आहे.
मला एखादी शरद पवार साहेब जे म्हणाले की बऱ्याच वेळेला सवर्णाकडून सुद्धा अॅट्रॉसिटीचा गैरवापर होतो, करायला लावला जातो,
याच्यामध्ये काय आहे की ज्या ठिकाणी ज्या ज्या वेळेस ग्रामपंचायत इलेक्शन्स लागतात किंवा मोठी इलेक्शन्स लागतात अशा वेळी या अॅट्रॉसिटीचा, या कायद्याचा हा दुरुपयोग केला जातो. कारण राजकीय उद्देशाने ह्या केसेस केल्या जातात बऱ्याचशा वेळी, असं माझ्या निदर्शनास आलेलं आहे. आता मी म्हणजे वकिल असल्यामुळे कुठल्याही केसविषयी मी असं स्पष्टपणे बोलणं बरोबर नाही आहे, कारण ते हार्म हार्मफुल होऊ शकतं कोणाला, त्यामुळे मी त्याविषयी काही बोलत नाही.
पर्टिक्युलर सांगणार.
पण त्याचा दुरुपयोग बऱ्याचशा प्रमाणात होतो आणि हा दुरुपयोग जर थांबवायचा असेल तर कलम चार जे आहे हे पूर्णपणे वगळलं पाहिजे. म्हणजे शासकीय अधिकाऱ्यावर जी तुम्ही बंधन घातलेलं आहे की त्यांनी ही केस नोंदवलीच पाहिजे, त्याचा तपास केलाच पाहिजे आणि हा तपास म्हणजे डीवायएसपी सारख्या अधिकाऱ्यांनी करायची एवढीच मोठी जबाबदारी तुम्ही त्याच्यावर टाकलेली आहे. हा कायदा एवढा गंभीर आहे, मग तुम्ही गंभीर प्रमाणे ह्याचा विचार करून, गांभीर्याने विचार करून जे नुकसान भरपाई फितूर होणाऱ्या साक्षीदाराला तुम्ही दिलेलं आहे ते परत घ्या, बरोबर के केसेसचं प्रमाण कमी होईल.
किती किती महत्वाचे मुद्दे बघा, पहिल्याच तीन चर्चेमधून अतिशय महत्वाचे मुद्दे समोर आले. संवाद का घडवला पाहिजे, प्रश्न काय हे समजले तर संवाद घडेल. आणि मूळ या सगळ्या मोर्चामध्ये अशी कुठेही मागणी आलेली नाहीये की कायदा रद्द करा, कायद्यातल्या ह्या ज्या तरतुदी आहेत त्याच्यावरती चर्चा घडवून आणा. आता काल मी अनेक शेतकऱ्यांशी बोललो, शेळी गेली म्हणून माझ्यावरती अॅट्रॉसिटी दाखल झाली अशा आशयाचाही सूर आला. तिकडे मी दलित बांधवांशी बोललो तर त्यांनी असं सांगितलं की आमचाच वापर करून, म्हणजे आम्हीही शेतमजूर आहोत एखाद्या सकल मराठा समाजातल्या एखाद्या घटकाच्या शेतामध्ये, तर तोच घटक आम्हाला अॅट्रॉसिटी करायला लावतो. हे काय आहे हेच तर आपल्याला जाणून घ्यायचं. हे हे वास्तव आहे का, काय आहे नेमकं?
नाही, हे अट्रॉसिटी कलम जे आहे ती हिंदू मराठा समाजाच्या विरोधात कलम आहे. एक त्याच्यामध्ये सुधारणा करणं गरजेचंच आहे. आणि अट्रॉसिटी ही ही बॅकवर्ड क क्लासला हा कवच दिलेलं आहे, तर ती कवच काढून टाकलं पाहिजे.
आणि त्याच्यामध्ये सुधारणा झाल्या पाहिजे की अधिकाऱ्यांनी सुद्धा कुठल्याही प्रकारे प्रेशर न येत न येता आपल्या प्रोसिजरप्रमाणे, कुठल्याही नेत्याच्या दबावाखाली न येता त्या कायद्याच्या प्रमाणे त्या गुन्ह्याची शहानिशा करून एखाद्या निष्पाप माणसाला त्या गुन्ह्यामध्ये अडकवू नये, तर त्या कायद्याचा योग्य वापर होईल.
तुम्ही डीजीपी होतात की ह्या केसेस फेक आहेत हे सिद्ध झालं बऱ्याच केसेसमध्ये, कारण कन्व्हिक्शन नाही आलं. ह्या केसमध्ये ज्यांनी त्या केसेस केल्या त्यांच्यासाठी काही प्रोव्हिजन नाही आहेत का?
कायद्यामध्ये प्रोव्हिजन आहे की जर खोटा साक्षीदार किंवा एखाद्याने खोटी साक्ष दिली तर त्याच्याविरुद्ध न्यायालयाला कारवाई करता येते. पण न्यायालयाचा ट्रेड असा आहे की अशा केसेसमध्ये न्यायालय त्याच्याविरुद्ध फिर्याद देत नाही. न्यायालयाला ते अधिकार आहे. न्यायालयाला जर केस चालताना असं वाटलं की हा साक्षीदार जाणून बुजून खोटी साक्ष देत आहे किंवा खोटी साक्ष दिली आहे, तर सगळ्या कायद्यामध्ये सी आर पी सीमध्ये म्हणजे फौजदारी आचारसंहितेमध्ये हे प्रोव्हिजन आहे, कोर्टाला अधिकार दिलेला आहे, पण असं होत नाही.
आणि हे सगळ्याच कायद्यात आहे ऑलमोस्ट.
आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं आहे की परवा आपण ऐकलं की नागनाथ मंजुळेने सांगितलं की फिर्यादी जे खोट्या केसेस करतात यांना शिक्षा दिली पाहिजे. आणि दुर्दैवानं या आपल्या भारत देशामध्ये खोट्या केसेस करणाऱ्यांना कडक शिक्षा देण्याची आपल्याकडे तरतूद अजूनही नाही आहे. ही तरतूद होणं आवश्यक आहे. फक्त अॅट्रॉसिटी ॲक्टमध्येच नाही, अशा बऱ्याचशा केसेसमध्ये आहेत की ज्या केसेसमध्ये खोट्या केसेस दाखल केल्या जातात, त्याच्यामध्ये जो आरोपी प्रतिष्ठित आहे, गावात ज्याची प्रतिष्ठा आहे, त्याची प्रतिष्ठा एक केस झाल्यानंतर किती धुळीला मिळते हे त्याची त्याला जाणवतं. जो जो सफरर आहे त्याला माहीत आहे. पण दुर्दैवानं आपल्याकडे अशी कुठेही तरतूद नाही आहे की खोट्या केसेस करणाऱ्याला शिक्षा झाली पाहिजे. कायद्यामध्ये अशी अजून आपल्याकडं म्हणजे कडक तरतूद नाही आहे. ही कडक जर तरतूद झाली तर बऱ्याचशा खोट्या केसेसचं प्रमाण कमी होईल.
पण मी एक मुद्दा जो मुनगेकर सरांनी आत्ता मांडला की मुळातच कन्व्हिक्शन रेट अॅट्रॉसिटीचं खूप कमी आहे. तुम्ही तर सरकारी वकिल होतात, म्हणजे ज्यांच्यावरती अॅट्रॉसिटी झाले, म्हणजे ज्यांनी अॅट्रॉसिटीच्या तक्रारी दिल्या त्यांचीही बाजू तुम्ही लढलेली, असं का होतं की कन्व्हिक्शन इतके कमी येतात
बरोबर. कन्व्हिक्शन इतकी कमी होण्याचं कारण असं आहे की होस्टॅलिटी म्हणजे साक्षीदार जे आहे ते कोर्टामध्ये टिकत नाहीत. केसेस करताना केसेस करतात पण साक्ष देताना साक्ष देत नाहीत. तपासी अंमलदारांना कितीही चांगला तपास करू द्या, कोर्टामध्ये त्यांना साक्ष देता येत नाही किंवा साक्ष देत नाहीत. मग काय परिणाम काय होणार आहे? केसेस सुटणार आहेत. होस्टॅलिटी हे महत्त्वाचं कारण आहे की ज्याच्यामध्ये नाईन्टी फाईव्ह पर्सेंट ह्या केसेस सुटतात. मी आताच सांगितलं ना की फिर्यादी फितूर झाला की त्याचं कॉम्पेन्सेशन परत घेतलंच पाहिजे महाराष्ट्र शासनानं. असं जर केलं तर नाईन्टी नाईन पर्सेंट ज्या ज्या खोट्या केसेस आहेत ना त्या प्रमाण कमी होईल.
असं तुम्हाला वाटतं?
महाराष्ट्रामध्ये असं परसेप्शन असं झालं आहे की हा कायदा, हा अॅट्रॉसिटी बदल करण्याचा विषय तो केंद्र सरकारकडे आहे वगैरे वगैरे. पण त्याच्यामध्ये असं आहे की खरं तर आपण घटना अनेक वेळा बदललेल्या आहेत, अनेक वेळा त्र्याहत्तर दुरुस्ती झालेली आहे. म्हणजे घटना बदल, त्याच्यामुळे कायदा बदलला किंवा त्याच्यामध्ये शिथिलता आणायला काय मला वाटत नाही काय अडचण येईल.
पण हा तर केंद्र सरकारनेच घ्यायचा इनिशिएटिव्ह असा आहे की अॅट्रॉसिटीचा कायदा जर बदलायचा असेल तर तो एकतर सर्व राज्य सरकारनी मिळून तो इनिशिएटिव्ह घ्यावा.
हो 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 तर के तो राज्य सरकारने प्रस्ताव तर किमान पाठवणं गरजेचं आहे त्यासाठी. त्यामुळे परसेप्शन असं झालेलं आहे, पण ते होऊ शकतं का तर अनेक महाराष्ट्र म्हणजे आपल्या देशामध्ये अशा घटना घडल्या तर घटना बदल झाल्या तर कायदा बदल होऊ शकतो.
खूप खूप केसेस काही जेन्युइन पण असतात दलितावर अत्याचार.
निश्चितपणानं काही केसेस ह्या जुनाईन असतील, पण त्या ठरवण्याचा त्या संघटनेच्या पुढाऱ्यांना अधिकार नाही आहे, त्या कोर्टातून ठरू द्या. दुसरा माझा मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा आहे राहुलजी, एक असा समाज आहे की ज्यानं बौद्ध धर्म स्वीकारलेला आहे. बौद्ध धर्म हा खूप प्युअर आहे, म्हणजे वैचारिक दृष्टीनं मी स्वतः बुद्धाला फॉलो करणार आहे.
समाज जीवनामध्ये बौद्ध धर्म, टी सीवरती हिंदू, अॅट्रॉसिटी करायला हिंदू, बेनिफिट्स घ्यायला हिंदू, ही दोहरी जिंदगी जगणारा जो ह्या समाज आहे त्याच्यावरती कोणी बोलणार आहे का? त्याच्यावरती सरकार काही करणार आहे का? का त्याच्याबद्दल ते स्वतः काही आत्मपरीक्षण करणार आहेत का? बाबासाहेबांनी हे तर डेफिनेटली सांगितलेलं नाही आहे. माणूस म्हणून सुद्धा त्यांची ही असणारी कृती निषेधार्ह आहे. ह्याचा त्यांनी आता विचार करावा की त्यांचा अति होऊ लागलंय. तुम्ही जगता बौद्ध म्हणून आणि केसेस करताना तुमची जात जात तुम्हीच सोडली नाही. तुम्ही जोपर्यंत सोडणार नाही तोपर्यंत इतर लोक ती सोडणार नाहीत. ही गोष्ट सगळ्यांनीच डोक्यामध्ये घ्यावी.
एका शेतामध्ये बांधाची भांडणं आहेत, भांडणं ही बांधाची आहेत. रेव्हेन्यू ह्याच्यानुसार आपण डेप्युटी कलेक्टर किंवा तहसीलदारकडे बांधाची भांडणं आपण चालवतो, तर ही बांधाची भांडणं बाजूलाच राहिली, ती अट्रॉसिटीपर्यंत भांडणं गेली. ॲक्च्युली जर पाहिलं, येस येस मी ते सांगतोय, पुढाऱ्यांचंच काम आहे ती.
ही अॅट्रॉसिटी करायला लावली तुम्ही.
पाहिलं तर मी त्यांना विचारलं, पर्सनली मी विचारलं की तुम्हाला अट्रॉसिटी माहिती आहे का? आणखीन ही दुर्दैवाची अशी गोष्ट आहे की काही माहीत दलित बांधवाला अट्रॉसिटीच माहीत नाही, हे पुढारी त्यांच्या डोक्यामध्ये घालतायत.
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा अॅट्रॉसिटीचा आपण जो हा उहापोह एवढा करायची गरज का भासली, तर भारताच्या इतिहासामध्ये, स्वतंत्र भारताच्या आजच्या ह्याच्यात हा एकमेव कायदा असा आहे राहुलजी की त्या कायद्यामध्ये सुप्रीम कोर्टाला सुद्धा त्या आरोपीला अटकपूर्व जामीन द्यायचा अधिकार नाही. अॅट्रॉसिटीच्या फिर्यादीमध्ये एखाद्या फिर्यादीने एखाद्या व्यक्तीवर अॅट्रॉसिटीची फिर्याद दिली तर त्याच्या विरोधात त्या आरोपींनी अटकपूर्व जामीन मागायचीच नाही, म्हणजे हा म्हणजे बाकीच्या सगळ्या समाजावरचा अन्याय आहे. कारण सुप्रीम कोर्ट शेवटी किंवा हायकोर्ट असेल, सेशन कोर्ट असेल, तुमचा आमचा न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे तसाच सर्वांचाही असला पाहिजे. मग कुणालाही अटकपूर्व जामीन दिली जात नाही, खुनाच्या गुन्ह्यामध्ये दिली जाते, म्हणजे त्याला तो मागायचा अधिकार आहे, बलात्काराच्या गुन्ह्यामध्ये मागायचा अधिकार आहे. मग ह्या एकाच केसमध्ये किंवा ह्या एकाच कायद्यामध्ये असं कशासाठी?
ठीक ठीक आहे. आणखीन आणखीन आपण या अॅट्रॉसिटी अतिशय संवेदनशील विषयावरती आपली चर्चा चालूच ठेवणार आहोत. काय प्रयत्न आहे आपला की जे पटेल आणि जाटांच्या आंदोलनाच्या निमित्ताने झालेलं नाही माध्यमामध्ये, की एका विशिष्ट समाजाचे एवढे मोठे मोर्चे जेव्हा निघतात तेव्हा त्याचे सामाजिक, राजकीय, आर्थिक, शैक्षणिक, कायदेविषयक सगळे रिपल्स असतात, ते समजून घ्यायला पाहिजे, त्यातून संवाद घडू शकतो. आपण इथे एक छोटासा ब्रेक घेणार आहोत, कुठेही जाऊ नका, ब्रेकनंतर लगेच परत येतोय. ब्रेकनंतर पुन्हा एकदा तुमचं स्वागत. आपण अतिशय संवेदनशील असलेल्या मुद्द्यावरती अॅट्रॉसिटी या कायद्यामध्ये काही बदल घडवून आणावेत अशा स्वरूपाचे मोर्चे जे सकल मराठा समाजाचे निघतात त्याविषयी चर्चा घडवून आणतोय. प्रकाश आंबेडकर सर असं म्हणाले की काय म्हणजे अमेंडमेंट्स करायचे असतील तर ते काय असावं,
बोलायचं म्हटलं बरोबर हो ना, अमेंडमेंट बोलायचं म्हणलं तर सवर्ण समाजावर अन्याय होणे ही पहिली भूमिका राहायला पाहिजे. आणि अमेंडमेंट कारण तपासात ज्या त्रुटी आहेत, तपासात काय झालेले आहेत सध्या प्रत्येक केसमध्ये तपास करताना जे दलित लोक आहेत, एस टी किंवा एस त्यांचेच जवाब घेतले जातात, दुसरा एकही साक्षीदार नसतो सवर्णाचा.
पण जो ज्याची फिर्यादी आहे त्याचेच तर ते जबाब.
नाही नाही दुसरे साक्षीदार सपोर्टिंग जे असतात ना दुसऱ्या समाजाचे घेऊ, सवर्णाचे घेऊ दोन साक्षीदार, म्हणजे काय ट्रूथ जे आहे ते नेमकं कोर्टासमोर येईल ना, त्यांचं पण जवाब घेऊ आणि ते कंपल्सरी करावं कायद्यामध्ये.
बोला.
या या दुरुस्तीबाबत माझी अशी सूचना राहील की या कायद्यामध्ये खोट्या केसेस जर समोर आल्या तर त्या खोट्या केसेस करणाऱ्यांसाठी विशेष शिक्षेची आणि जास्तीत जास्त दंडाची तरतूद ह्या कायद्यामध्ये असावी.
अमेंडमेंट बोलतोय ठीक,
जे सुवर्ण आता म्हणलं आपण की सुवर्ण ह्याच्यामध्ये कॉन्स हे करतात, इन इन्स्टिगेट करतात वगैरे, तर माझं असं मत आहे की जर असं रिव्हील झालं की सुवर्ण त्याला सपोर्ट करतात वगैरे, तर त्यांना त्यांना कॉन्स्पिरसी खाली त्या ती करायला पाहिजे आणि त्यांनाही तशी शिक्षा दिली पाहिजे, बरे असो हा कोणी असो.
नाही तो भले मराठा समाजातला असो,
जो काही कॉम्पेन्सेशन दिलं जातं ते कॉम्पेन्सेशन द्यायला हरकत नाही, पण त्याच्यात अशी अमेंडमेंट राहावी की शिक्षा आली तरच कॉम्पेन्सेशन द्यावं, की कारण त्याचा कॉम्पेन्सेशन मिळवण्यासाठी खोट्या केसेस केल्या जातात.
बाबासाहेब आंबेडकरांनी घटना अतिशय सुंदर लिहिलेली आहे. घटनेमध्ये समान नागरिक कायदा आहे सगळ्याला. एका विशिष्ट जातीला एक सेपरेट कायदा का असू शकतो मला हेच कळत नाही.
जात समूह आहे तो, एक एक विशिष्ट जात नाही.
येस, हो, जात समूह आहे, एका विशिष्ट जात समूहाला वेगळा कायदा असू शकत नाही.
हां
समान नागरिक कायदा असला आपण ॲक्सेप्ट केला तर हा घटना बाह्यच आहे करत हा कायदा, असं माझं मत आहे.
न्यायालयाचे जे काय अधिकारी तर रिस्ट्रेन केलेले आहेत, न्यायालयाला याच्यापासून दूर ठेवलेलं आहे, अटकपूर्व जामिनाचा अर्ज एंटरटेन करण्यापासून, ती एक अमेंडमेंट पहिल्यांदा केली पाहिजे.
जातीयंताची लढाई जे आंबेडकरांनी स्वप्न बघितलं ते आपणाला पाहायचे असेल तर सगळ्यात त्याचं पहिलं पाऊल असे जातीवाचक जे कायदे आहेत हे पूर्णपणे काढून टाकले पाहिजेत, काढूनच टाकले पाहिजे जर जातीयंताची लढाईची असेल तर.
ठीक, ठीक,
एकोणीसशे एकोणनव्वद तर साधारणतः सव्वीस ते सत्तावीस वर्षांनी या कायद्याची कितपत गरज उरली आहे याचाही अभ्यास होणं गरजेचं आहे. त्यात बऱ्याच कालबाह्य तरतुदी झालेल्या आहेत. त्यात एक उदाहरण म्हणजे सार्वजनिक पानवटा किंवा एखाद्याला बहिष्कृत करणे, अशाही त्यात कालबाह्य तरतुदी आणखीन त्या याच्यात आहेत.
हा सेंट्रल गव्हर्नमेंटचा ॲक्ट आहे. सेक्शन तेवीस जर पाहिलं आपण ह्या ॲक्टचं एकोणीसशे एकोणनव्वदच्या, तर central government can make rule and amendment in this particular act असं म्हणतंय. जर मला असं वाटतं ह्याच्यामध्ये जर स्टेट गव्हर्नमेंटला काय आपण प्रा प्रावधान दिलं आणि स्टेट गव्हर्नमेंटला जर काय अमेंडमेंट करण्याचा अधिकार दिलं तर मला असं वाटतं नक्कीच हा प्रश्न महाराष्ट्र लेवलला सुटू शकतो.
बरं. दुसऱ्या भागामध्ये आपण अमेंडमेंट्स विषयी जाणून घेतला, तर तिसऱ्या भागामध्ये आपण जो महत्त्वाचा आणखीन एक विषय आहे की मराठा समाजाच्या आरक्षणाचा, की जो प्रत्येक मोर्चातली आता मुख्य मागणी होऊ लागली, त्याविषयी आपण मतं जाणून घेणार आहोत. कुठेही जाऊ नका, इथे एक छोटासा ब्रेक घेणार आहोत. पाहत राहा ABP MAJHA. ब्रेकनंतर पुन्हा एकदा तुमचं स्वागत. आपण सकल मराठा मोर्चामध्ये विधिज्ञ मंडळीची सहभागी होत आहे, त्यांची मतं जाणून घेतोय. आरक्षण हा खरं तर आता एक महत्त्वाचा मागणी पण आहे.
आरक्षण मूळ संपूर्ण आरक्षणाला माझा व्यक्तिशः विरोध आहे. आरक्षण असताच कामा नये, असलं तर ते आर्थिक निकषावरती असावं आणि जर तुम्ही सामाजिक देणार असाल तर मराठ्यालाही दिलंच पाहिजे.
आरक्षण असावं ह्या मताचा मी आहे. सामाजिक आरक्षण मिळावं, आर्थिक ह्याच्यावर आरक्षण नसलेलं चालते.
एकोणीसशे त्र्याण्णवला कॉन्स्टिट्युशनल बेंच बसलं होतं, नऊ जस्टिस होते सुप्रीम कोर्टामध्ये. त्याच्यामध्ये केळकर समितीचा जो अहवाल होता ते नानी पालखीवालांनी त्याच्यामध्ये आर्ग्यू केलेलं आहे असं की हा जो तुम्ही हे जे आरक्षण देत आहे जाती वर्गवारी करून, हे चुकीचं आहे आणि जर असेल तर त्याची स्क्रुटनी दर पाच वर्षाला झाली पाहिजे.
राहुलजी, खरं तर मराठा समाजाला आरक्षण मागण्याची जी नामुष्की आलेली आहे याच्यामध्ये सर्वस्वी केंद्र शासनाचं धोरण याच्यामध्ये कारणीभूत आहे. त्याचं कारण असं आहे की मराठा समाज हा ऐंशी ते नव्वद टक्के शेतीवर अवलंबून आहे आणि आत्महत्या करण्याचं जे प्रमाण आहे ते शंभरामध्ये नव्याण्णव मराठाच आहेत. आणि दुसरं असं की जर समजा शेतीमालाला जर समजा केंद्र शासनानं खर्चावर आधारित भाव दिला असताना तर मराठ्यांची आज सोन्याच्या कौलाची घरं झाली असती, आरक्षण मागायला रस्त्यावर यायची वेळ आली असती.
मराठा समाजा हा ऐंशी टक्के समाज जो आहे हा शेतकरी आहे आणि आजची आर्थिक परिस्थिती विचारात घेता मराठा समाजाची आरक्षण मराठा समाजाला आवश्यक बाब होऊन बसलेली आहे.
मराठ्यांना आरक्षण समजा ते मिळावं का तर मिळावं, राज्य सरकारने तसा प्रयत्न करावा, केंद्र सरकारने तसा प्रयत्न करावा. पण जर समजा आता या मराठ्याच्या लोकांना, मराठ्याच्या विद्यार्थ्यांना, मराठ्याच्या पोरांना जर तात्काळ रिलीफ जर काय द्यायचं असेल तर आता मराठ्याच्या मुलांना शिक्षणामध्ये संधी देणं गरजेचं आहे. शिक्षणामध्ये ईबीसीची सवलत वाढवणं गरजेचं आहे, जी की एक लाख आहे ती सहा लाखापर्यंत केली पाहिजे किंवा त्याहूनही जास्त वाढवता आली तर ते वाढवावी. आणि त्याच्यामध्ये स्कॉलरशिप देणं फार गरजेचं आहे. कसं झालंय आता मराठा समाजाच्या कुठल्याही विद्यार्थ्याला त्या ह्याचा लाभ मिळत नाही. इंजिनिअरिंगचा विद्यार्थी असेल, मेडिकलचा विद्यार्थी असेल, त्याला कसलाही लाभ मिळत नाही. त्याच्यामध्ये शिष्यवृत्ती देणं गरजेचं आहे.
नारायण राणे समितीनं जो मराठा आरक्षण अध्यादेश काढला, अध्यादेशाऐवजी त्यांनी कायदा जर केला असता तर ते आरक्षण टिकलं असतं. त्यामुळे आताच्या सरकारनं पर्टिक्युलरली आरक्षणाच्या बाबतीत ठोस कारवाई करणं गरजेचं आहे.
शैक्षणिक ह्याच्यामध्ये पण मराठ्याच्या यांना आरक्षण देणं आवश्यक आहे.
ठीक आहे, आपण अतिशय महत्त्वाच्या मुद्द्यावरती ही चर्चा आज आपण इथे घडवून आणली. जाणीवपूर्वक विधिज्ञ मंडळींशी ती चर्चा घडवून आणली दोन महत्त्वाच्या विषयावरती, आणि त्यातल्या एका विषयावरती आपण जास्त भर पण दिला, अॅट्रॉसिटीचा कायदा तो रद्द करा अशा स्वरूपाची इथेही ती मागणी नाही आहे, अमेंड करा, ती काय अमेंडमेंट्स असावी हेही आपण आता जाणून घेतले. एक कोंडी आहे, ती कोंडी कशी फुटेल, कशा पद्धतीचे ते प्रयत्न असू शकतात, जे कोणी धोरणकर्ते असतील सर्वपक्षीय त्यांचा आणि या रिअल इश्यूजचा किती तसा थेट संबंध आहे, जर ते हे ऐकत असतील तर त्यातून तो संवाद घडावा, त्यासाठी हा संवाद आहे. आपण पुढच्या भागामध्ये मराठा समाजातल्या ज्या महिला अधिकारी असतील, कर्मचारी असतील, मराठा समाजातल्या ज्या मुली इंजिनिअरिंग डॉक्टरला डॉक्टरकीचं शिक्षण घेत आहेत अशा सर्व मुलींशी सुद्धा संवाद साधणार आहोत, जाणून घेणार आहोत की एवढ्या मोठ्या संख्येनं घरंदाज, शालीन, कुलीन म्हणून ओळखला जात असलेला हा मराठा समाजातल्या मुली महिला रस्त्यावरती का येत आहेत. संवाद आहे. कॅमेरामन निलेश शेवाळे आणि काकासाहेब कांबळे, मी राहुल कुलकर्णी, ABP MAJHA, Osmanabad.